नमस्कार, संचित TV न्यूज आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या आपण आहोत कोड्याच्या माळावरती. सध्या सगळ्या भारताचं लक्ष लागून राहिलेलं आहे ते म्हणजे बैलगाडा शर्यत या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीनं होणार आहेत. येत्या 9 तारखेला, 9 नोव्हेंबर या तारखेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बैलगाडीचे जे काही शर्यती होणार आहेत त्या शर्यतीसाठी सुद्धा Fortuner असेल, थार असेल, त्याचबरोबर बरेच टू व्हीलरसुद्धा बक्षीस म्हणून वाटपात ठेवण्यात आलेले आहेत. पहिल्यांदाच असं घडतंय बैलगाडा क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बक्षिसांचं वाटप केलं जाणार आहे. तर मग अशा या मैदानासाठी येथील नियोजन कसं आहे, मैदान कसं आहे, संपूर्ण अपडेट आत्ता घेणार आहोत. ज्या ग्राउंडवरती आत्ता आपण आहोत हे ग्राउंड आहे पट्टा पद्धतीसाठी. बैलगाडा क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बैल पळवले जातात, त्यातलंच हे पद्धत आहे पट्टा पद्धत आणि त्यासाठी हे पट्टा असतात. एकाच पट्ट्यातून एका सरळ रेषेमध्ये ही स्पर्धा घेतली जाते. तर पाठीमागं बघू शकताय बाजूला बॅरिगेट लावण्यात आले आहे, जेणेकरून प्रेक्षक आत येणार नाही, बैलांना त्रास होणार नाही. त्याचबरोबर बाजूला सुद्धा खूप छान पद्धतीची बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. जागोजागी अशा पद्धतीनं स्टेज उभा करण्यात आलेला आहे, जेणेकरून पंचांना देखील तिथून निर्णय घेता येईल. त्याचबरोबर त्या साईडला जर बघितलं तर जनरल जे आरत परत मैदान असणार आहे तर त्या आरत परत मैदानासाठी 5 किलोमीटरचं असं बाहेरचं बाजूने एकदम चांगल्या पद्धतीची सोय या ठिकाणी बैलांना पळण्यासाठी होणार आहे. प्रत्येक बैल हा चांगल्या पद्धतीनं पळला पाहिजे, कोणावरही अन्याय झाला नाही पाहिजे. त्याचबरोबर कोणत्याही बैलाला पळताना इजा देखील होऊ नये अशा पद्धतीची या ठिकाणी ग्राउंडची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर काही ठिकाणी अजून तयारी सुरू आहे. तर पाठीमागं बघत असाल तर इकडं या ठिकाणी रोलर फिरवून या ठिकाणी पाठीमागं तयारीसुद्धा अजून करण्यात येत आहे. एकदम व्यवस्थितपणे कोणत्याही पद्धतीचं बैलांना अडथळा येऊ नये अशा पद्धतीचं या ठिकाणी व्यवस्था करण्यात येत आहे, हे आता आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि हे जे मेन स्टेज आहे या ठिकाणी जे मान्यवर येणार आहेत त्यांना या स्टेजवरून पाहता येणार आहे. असे मध्यवर्ती ठिकाणी या स्टेजची या ठिकाणी उभारणी करण्यात येत आहे. मान्यवरांसाठी जे बघण्यासाठी, शर्यत बघण्यासाठी जे काही स्टेज उभारण्यात येत आहे ते पाठीमागं आहे. बघूया त्याची उंची असेल तिथं जाऊन आपण आढावा घेणार आहे आणि तिथं गेल्यानंतर समोरचा सीन जो आहे म्हणजे पूर्ण शर्यतीचं कव्हरेज होतं आहे की नाही हे आता आपण तिथं जाऊनच बघणार आहे. अजूनसुद्धा अंतिम टप्प्याकडं हे सगळ्या मैदानाची तयारी सुरू आहे, कामकाज सुरू आहे, लवकरच पूर्ण होईल आणि भव्य दिव्य असं सांगली जिल्ह्यातल्या कोड्याच्या माळावरती या स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला आपण वरती जाऊयात. संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारं हे स्पर्धा असणार आहे, कारण आत्तापर्यंत सगळ्यात मोठं बक्षीस जे आहे ते याच मैदानात शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. त्यामध्ये 2 Fortuner आहेत, थार आहेत, त्यासोबत शेकडो टू व्हीलरसुद्धा वाटप केले जाणार आहे. अशा पद्धतीचं बक्षिसाचं स्वरूप आहे. म्हणूनच संपूर्ण भारतातले जे बैलगाडाप्रेमी शेतकरी आहेत, जे बैलपालक शेतकरी आहेत, त्या प्रत्येकाचं लक्ष इकडे असणार आहेत. भरपूर जण या ठिकाणी येऊन या स्पर्धेचा लाभ घेणार आहेत. पण संपूर्ण स्पर्धा या मैदानात पार पडणार आहे. तर काम नेमकं कुठंपर्यंत आलेलं आहे, मैदानाची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे ते आता या संपूर्ण टीममधले अधिकृत आपला परिचय सगळ्यांना द्या.
शुभम तावदरकर.
शुभम जे आहेत आपल्यासोबत, संपूर्ण मैदानाचा आपण आढावा घेणार. शुभमजी, मला सांगा, एवढ्या मोठ्या संख्येनं पब्लिकसुद्धा या ठिकाणी येणार आहे, तर काम आता सध्या कुठंपर्यंत आलेलं आहे?
70-80% काम बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे.
अच्छा.
आता थोडकं काम राहिलेलं आहे, खाऊ गल्लीचं ते वाटप थोडकंच राहिलं आहे, बाकी सगळं बऱ्यापैकी झालं. आता तुम्ही बघू शकताय या ठिकाणी प्रेक्षकांना बसण्यासाठी बॅरिगेट आहेत, 3 स्टेज आहेत.
हां. अच्छा.
जनरलचं मैदान इकडं संपूर्ण दिसतंय.
बर
या बाजूला हेच आहे आपलं पट्टा पद्धत, त्याचं पण नियोजन तुम्ही बघू शकताय.
बर बर
50 फुटावर लाईटाची व्यवस्था केली आहे आणि या ठिकाणी श्वानच्या स्पर्धा होणार आहेत, जनरलच्या आरत परत होणार आहे आणि पट्टा पद्धतीच्या होणार आहेत.
बर बर बर.
आणि कमीत कमी 7 ते 8 लाख 10 लाख पब्लिक या ठिकाणी येणार आहे.
अच्छा. बर
त्या पब्लिकची सर्व व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे. त्यांना बसण्यासाठी आपण स्टेजची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, बाजूला बॅरिकेड मारलेले आहेत, या सगळ्याची व्यवस्था केलेली आहे.
बर.
सर्व वैद्यकीय सुविधा आपण उपलब्ध या 9 तारखेला इथं असणार आहेत. पशुवैद्यकीय सुविधा असणार आहेत, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असणार आहे, फायर ब्रिगेड, या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. कोणाला कुठल्याही प्रकारचा काय होणार नाही याची सर्व जबाबदारी चंद्रहारदादा पाटील फाउंडेशनतर्फे श्रीनाथ केसरी मैदानासाठी आम्ही घेतलेली आहे.
अच्छा.
जिथं पार्किंग असणार आहे, जिथं पब्लिक असणार आहे, तिथं पूर्ण CCTV असणार आहे. त्यामुळं आता तुम्ही बघता याच्या आधी पण आमचे 3 मैदानं झालेत, हे आमचं 14 मैदान आहे.
बरोबर.
त्यामुळं बऱ्यापैकी आम्ही सर्व नियोजनबद्ध केलेलं आहे. पार्किंगची व्यवस्था वेगळी केली आहे, पब्लिकसाठी वेगळं, खाण्यापिण्यासाठी वेगळं, असं सर्व पूर्वनियोजित अत्यंत दांडगं नियोजन या ठिकाणी सर्व केलेलं आहे. त्यामुळे कोणाला कुठलाही त्रास या ठिकाणी होणार नाही याची जबाबदारी सर्व घेतलेली आहे.
होणार. अच्छा, मला सांगा, आता जी बैलांची जी नोंदणी होणार आहे ते नोंदणी आता सुरू आहे की त्याच दिवशी घेणार आहे?
नाही, आत्ता बैलाची नोंदणी सुरू आहे. 7 तारखेपर्यंत संध्याकाळी बैलाची नोंदणी होणार आहे.
होणार आहे.
हां,
बरं बरं. आतापर्यंत जे टॉप जे नावाजलेले बैल आहेत त्यापैकी कोणकोणती बैल आपल्याकडे येणार आहेत?
सर्व जेवढी जेवढी महाराष्ट्रात आपल्या किंवा आजूबाजूच्या परिसरात जेवढी कर्नाटक राज्यात जेवढी बैल नावाजलेली बैल आहेत ती सर्व बैल या ठिकाणी या मैदानासाठी येणार आहेत.
येणार आहेत.
आणि पट्टा पद्धतीसाठी जर तुम्ही बघायला गेलं तर मुंबई पुण्यातनं सुद्धा नाशिक इतर साईडचे सुद्धा बैल या ठिकाणी येणार आहेत.
हां. बरं.
श्वान ज्या स्पर्धा आपण घेतल्या त्या श्वान स्पर्धेसाठी पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश इथून सुद्धा श्वान इकडे येणार आहेत आपल्यासाठी.
बरोबर. बैलगाडा क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच असं घडतंय की पट्टा पद्धत देखील इथंच आहे आणि आरत परत जनरल मैदानसुद्धा इथंच होणार आहे. त्याचबरोबर श्वान शर्यतीसुद्धा आहेत, म्हणजे तीन प्रकारच्या शर्यती इथं होणार आहेत.
नाही, आजपर्यंत तुम्ही बघितलं तर या महाराष्ट्रात कोणच करू शकत नाही.
हां
जे अशक्य आहे, अशक्य शब्दाच्या नंतर कुठला शब्द असला तर पैलवान डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil आहे.
हां.
जिथं अशक्य शब्द येतोय तिथं chandrahar patil ते शक्य करून दाखवतात.
आता ज्या व्यासपीठावरती आपण उभा आहोत ह्या व्यासपीठाचं नियोजन कसं आहे? इथं VIP लोक कोण कोण असणार आहेत? जमिनीपासून याची उंची किती आहे? एकंदरीत काय सांगा
हे आपण जे आता उभारलो हे VIP stage आहे. या स्टेजवरती आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उदयजी सामंत साहेब, शंभूराज देसाई साहेब आणि सर्व आपले मंत्री किंवा पदाधिकारी या स्टेजवर असणार आहेत.
असणार आहेत. हे जे संपूर्ण मैदान जे आहे ते किती क्षेत्रावरती आहे? म्हणजे पट्टा पद्धत असेल, जनरल असेल, संपूर्ण अगदी पार्किंगपासून सगळ्या शर्यतीपर्यंत जे काही ग्राउंड आहे ते किती एकरावरती आहे?
आता जे आपण तुम्ही जनरलचं मैदान म्हणताय ते जनरलचं मैदान हे येऊन जाऊन 7 किलोमीटर चं असणार आहे, पट्टा असणार आहे, संपूर्ण पट्टा.
आणि हे तुम्ही जे हे बघताय हे एक 1000 फुटाचं मैदान आहे.
हां हां, 1000 फुटाचं.
हे बाजूचं, त्या बाजूला पार्किंग व्यवस्था आपण करणार आहे.
पट्टा पद्धती म्हणजे जे काही बैल असणार आहे ते ॲट अ टाईम किती बैलांचं रेस असणार आहे?
ॲट अ टाईम 10 बैल सुटणार आपले.
10 बैल सुटणार. आणि जनरलला
जनरलला जे काही गटात आपल्या बैल येतील तो गट एकदमच सुटणार जनरलचा.
एकदमच सुटणार.
आज तुम्ही बघताय की संपूर्ण भारतात कुठंही अशा स्पर्धा झाल्या नाहीत किंवा इथून पुढेही होतील असं आम्हाला वाटत नाही. अशा स्पर्धेचं नियोजन या ठिकाणी आदरणीय डबल मराठा केसरी पैलवान chandrahar patil यांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आता बरेच जण म्हणतात की यामागे त्यांचा उद्देश काय, तर यामागे कुठलाही उद्देश नाही. यामागं फक्त एकच की गोवंश संवर्धन झालं पाहिजे, शेतकऱ्याला चार पैसे मिळाले पाहिजेत, शेतकऱ्याचा बैलाला आज मार्केटमध्ये किंमत आली पाहिजे. आणि सर्वात मोठं दादांचं असं आहे की आपल्या शेतकऱ्याचा बैल विमानानं परदेशात जाऊन तिथं पळून परत इकडं आपल्या देशात आला पाहिजे. आणि दादांनी आता परवा सांगितलेच की थोड्या दिवसात जसे आपली IPL असत्या, कबड्डी लीग असत्या, तसे आपण बैलगाडा शर्यतीची सुद्धा लीग घेणार आहे. तर या पाठीमागं उद्देश आमचा एकच आहे की आपल्या शेतकऱ्यांचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, आपल्या शेतकऱ्याला काहीतरी मिळालं पाहिजे. आणि आज Fortuner गाडी देण्यापाठीमागचं कारण असं आहे की फक्त मोठ्या लोकांनीच Fortunerमधनं फिरलं पाहिजे का, म्हणजे शेतकऱ्याला तो अधिकार नाही का? शेतकरी आमचा केव्हा Fortunerमधनं फिरणार? म्हणजे आजपर्यंत तुम्ही अनेक बघितलं, पण शेतकऱ्यासाठी म्हणून असं काहीच झालं नाही. तर आपल्या शेतकऱ्याचा फायदा व्हावा. हे दादा हे स्वतः शेतकरी आहेत, दादांचे वडील सुद्धा शेतकरी आहेत, मग त्यांना आपल्या शेतकऱ्यांच्या विषयीची जी जाणीव लक्षात घेऊन त्यांनी या मैदानाचं नियोजन केलं आहे. आणि या मैदानाच्या माध्यमातून किंवा दादांनी ज्या शर्यती आयोजित केल्या त्याच्या माध्यमातून जवळजवळ ह्या मैदान दादा बघितल्या तो आपण 100 कोटीची उलाढाल झालेली आहे. म्हणजे बैलाच्या किमती वाढल्या, त्यामुळे शेतकऱ्याला याचा बराच फायदा व्हायला लागला आहे.
किमती वाढल्या. हां,
यात कोण व्यापारी मोठा होतोय किंवा कोण असं नाही, डायरेक्ट स्वतः शेतकरी मोठा होतोय.
बरोबर.
त्यामुळं या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी म्हणून हे नियोजन केलेलं आहे.